नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पाच जुलै रोजी हिंदी सक्ती विरोधात मुंबईमध्ये मोर्चाचं आयोजन. मराठी माणसानं मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं वैभव खेडेकर यांचं आवाहन. रोटरी स्कूल खेडमध्ये एक जुलैपासून नीट रिपीटर बॅच सुरू. chiplun ची कन्या भक्ती पवार हिला अहमदाबाद येथे पीएचडी पदवी प्राप्त. एल पी इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राथमिक विभागात ग्रीन डे साजरा. आणि खेड भरणे येथील चंदी हवेलीच्या बँक्वेट हॉलचं माननीय बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते उद्घाटन. सविस्तर वृत्त. मराठी भाषेच्या अस्मितेसाठी आणि हिंदी सक्तीच्या विरोधात सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मराठीचा झेंडा घेऊन आझाद मैदानावर दिनांक पाच जुलै रोजी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मोर्चा पक्षविरहित असणार आहे. यामध्ये कोणत्याही पक्षाचा झेंडा नसेल तर फक्त मराठीचा अजेंडा असेल. या मोर्चामध्ये मराठी माणसाने तसेच सर्व नेत्यांनी आपले पक्ष बाजूला ठेवून सहभागी होण्याचं आवाहन मनसेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी केलंय.
येत्या पाच तारखेला पाच जुलै रोजी मराठी भाषेच्या अस्मितेसाठी आणि हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मराठीचा झेंडा घेऊन आझाद मैदानावरती आपला मोर्चा आहे. या सरकारनं पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी लागू केलेली आहे आणि ही लागू केलेली हिंदीची सक्ती या ठिकाणी झुगारून देण्यासाठी हा मोर्चा आहे. म्हणून ह्या मोर्चामध्ये फक्त मराठी माणूस असेल, ना कुठला झेंडा असेल ना कुठला पक्ष असेल, फक्त मराठीचा अजेंडा असेल, अशा पद्धतीचं स्लोगन घेऊन हा मोर्चा आहे. आणि तुम्हाला या माध्यमातून मला सांगावं असं वाटतंय की मराठी माणूस म्हणून यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावा असं आवाहन देखील करतो आहे. या मोर्चामध्ये राज ठाकरे असतील, राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवजी ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील, काँग्रेसचे काही नेते या ठिकाणी सहभागी होणार आहेत. आणि आमचं आव्हान देखील आहे, जे भाजपामध्ये जे काम करणारे मराठी सगळे नेते आहेत त्यांना देखील आव्हान आहे की आपण देखील या मोर्चामध्ये यावं. शिवसेना शिंदे गटामध्ये काम करणारे सगळे लोक आहेत त्यांना देखील माझं आव्हान आहे की आपण देखील या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. मराठी भाषिक अस्मितेसाठी आपण कडवट असलं पाहिजे आणि ती एकता दाखवण्यासाठीच आपण मुंबईत यायला पाहिजे. एकशे आठ मराठी हुतात्म्यांचं रक्त सांडून या ठिकाणी आपण मुंबई आपल्या ताब्यात ठेवलेली आहे, मुंबईवरती आपण अधिराज्य गाजवलेलं आहे आणि हे आपण विसरता कामा नये. मुंबई गिळण्याचा डाव ह्या हिंदीच्या सक्तीच्या माध्यमातून आहे आणि म्हणून सगळी राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण पाच तारखेच्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं सर्वांनाच आव्हान आहे. म्हणजे विविध मंडळ असतील, विचारवंत असतील, साहित्यिक असतील, सिने क्षेत्रातली लोक असतील, नाट्य क्षेत्रातली लोक असतील, या सगळ्यांनी येत्या पाच तारखेला गिरगाव चौपाटीवर तर मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आपल्या चॅनलच्या माध्यम माध्यमातून समाज समस्त मराठी जनतेला या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.
मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून भारतातील सर्वात आव्हानात्मक परीक्षांपैकी एक असणाऱ्या नीट या परीक्षेत पुन्हा एकदा आपलं स्वप्न पूर्ण करू पाहणाऱ्या नीटमधील रिपीटर विद्यार्थ्यांसाठी रोटरी स्कूलने रिपीटर बॅच सुरू करून सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. एक जुलैपासून सुरू होणाऱ्या या नीट रिपीटर बॅचसाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन आपलं भविष्य उज्ज्वल करावं असं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलंय. अधिक माहितीसाठी आठ दोन शून्य आठ नऊ सात एक एक आठ नऊ आणि आठ पाच पाच दोन शून्य दोन आठ आठ शून्य दोन या क्रमांकाशी संपर्क साधावा. कोकणातून पहिली सुकन्या म्हणून डॉक्टर ऑफ फार्मास्युटिकल्सचा सन्मान chiplun ची भक्ती मानसी महेंद्र पवार हिनं अहमदाबाद येथील देशपातळीवर ख्यातीप्राप्त National Institute of Pharmaceutical Education and Research या संस्थेतून फार्मास्युटिक्स या विषयात पी एच डी पदवी संपादन करून डॉक्टरेट हा बहुमान प्राप्त केलाय. कोकणातून या नामवंत संस्थेतून पी एच डी मिळवणारी ती पहिली सुकन्या ठरली आहे. भक्तीचं हे यश आजच्या तरुणींसाठी प्रेरणादायी ठरणारं असून तिच्या पुढील शैक्षणिक आणि व्यावसायिक वाटचालीसाठी तिला शुभेच्छा देण्यात येत आहेत. एल पी इंग्लिश स्कूल प्राथमिक विभाग खेड या प्राथमिक विद्यालयामध्ये ग्रीन डे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांना वर्षा ऋतूमध्ये बहरलेल्या हिरव्यागार सुंदर निसर्गाची माहिती व्हावी म्हणून ग्रीन डे साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका रुपाली पाटील यांनी विद्यार्थ्यांना हिरवा निसर्ग आपल्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे याबद्दल माहिती दिली. ग्रीन डे निमित्तानं प्रशालेमध्ये चित्रकला आणि रंगभरण स्पर्धा घेण्यात आल्या.
यामध्ये सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहानं सहभागी झाले. इयत्तेनुसार सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सहकार्य केलं. या ग्रीन डेची शोभा वाढवण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी ग्रीन कपडे घातले आणि ग्रीन खाऊ घेऊन आले. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात ग्रीन डे साजरा करण्यात आला. काही दिवसापूर्वी खेड भरणे येथे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या चंदी हवेली या हॉटेलचं शानदार उद्घाटन झालं होतं. याच हॉटेलच्या बँक्वेट हॉलचं उद्घाटन माननीय बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झालं. सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रोटरी क्लबने पंचवीसव्या वर्षात पदार्पण केलं. यावेळी बँक्वेट हॉलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपला चार्टर डे या बँक्वेट हॉलमध्ये सहकुटुंब साजरा करण्यात आला. यावेळी रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खेड केंद्राच्या कैलासवासी अलका विंचू माताजींच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता त्यांना श्रद्धासुमन अर्पण करण्यासाठी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खेड येथे उपस्थित राहण्याचं आवाहन अलका माताजींचे सुपुत्र सुनील विंचू आणि परिवारातर्फे करण्यात आलंय. साथी महिला सामाजिक विकास संस्था यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांसाठी ब्युटी पार्लर, शिवणकाम, भरतकाम यांचे तीन महिन्याचे मोफत प्रशिक्षण घेण्यात आलं होतं. त्यांना सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळी मेहता पेट्रोल पंपाचे मालक शशिकांत मेहता उपस्थित होते. त्यांच्या हस्ते महिलांना प्रमाणपत्र वाटप झालं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा नयना जाधव, उपाध्यक्ष अंकिता शिगवण, खजिनदार पूनम सालेकर, कार्यकारिणी ऋतुजा गावडे, रुचिता कदम यांच्यासह वेगवेगळ्या गावातील महिला उपस्थित होत्या. मोफत प्रशिक्षणाचा लाभ दिल्याबद्दल महिलांनी साथी संस्थेचे आभार मानले. दापोली तहसील कार्यालयामार्फत ग्राम महसूल अधिकाऱ्यांकरता प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी अधिकाऱ्यांना प्राथमिक स्वरूपात लॅपटॉप आणि प्रिंटरचं वाटप गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. ई प्रणाली, तंत्रज्ञान आणि ए आयचा वापर करून ई ऑफिसच्या माध्यमातून सर्व कामकाज पुढे सुरळीत करण्यावर भर देण्याचं आवाहन सर्व ग्राम महसूल अधिकाऱ्यांना करण्यात आलं. यावेळी दापोली तहसीलदार अर्चना बोंबे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी आणि ग्राम महसूल अधिकारी उपस्थित होते.
दापोली तालुक्यातील पिसई ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीचं उद्घाटन नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडलं. ग्रामस्थांच्या आशीर्वादाने ग्रामविकास आणि पंचायतराज राज्यमंत्रीपद हे आपल्याकडे असल्याने आता ग्रामविकासाची कामं तात्काळ मार्गी लागून गावाचा विकास करण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे, असं आश्वासन योगेशदादा कदम यांनी यावेळी बोलताना दिलं. याप्रसंगी ग्रामपंचायत इमारत प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी गटविकास अधिकारी पंचायत समिती दापोली गणेशजी मंडलिक, सहाय्यक गटविकास अधिकारी दिलीप मर्चंडे, सरपंच वसंत एसरे, उपसरपंच मनीषा घोले, आर पी I जिल्हाध्यक्ष प्रीतम रुके, सर्व पक्ष पदाधिकारी, ग्रामविकास मंडळ पिसई ग्रामीण आणि मुंबईचे पदाधिकारी आणि ग्रामपंचायतीचे सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रो गोविंदा सीझन तीन स्पर्धेसाठी बत्तीस संघातून सोळा संघांची निवड करण्यात आली. यामध्ये हिंदुराज गोविंदा पथकाची निवड झाली. माननीय पूर्वेश सरनाईक यांच्या हस्ते त्यांना गोल्डन तिकीट देण्यात आलंय. फिनालेचा महासंग्राम उद्या होणार आहे. यासाठी हिंदुराज गोविंदा पथकाला शुभेच्छा. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.